कदाचित तुम्ही काहीतरी चूक करत आहात हे सुद्धा ध्यानात ठेवा. नमस्कार, मी Rane Guruji आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आज आपण एका गंभीर विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे घोड्याची नाळ. आता ह्याविषयी अनेक शंका कुशंका लोकांच्या मनात असतातच, पण मी आज फक्त एका विशिष्ट विषयाला हात घालणार आहे आणि तो म्हणजे घोड्याची नाळ जी आपण वापरतो ती कुठली वापरा. घोड्याच्या पायाला जे एक लोखंडाचं त्याचे शूज लावलेले असतात, बूट असतात, चप्पल असतात आपण म्हणूया, जे घोड्याची असतात ती आपण वापरतो, त्याचा उपयोग आपल्याला सांगितलेला आहे. अनेक जण तसा उपयोग करतात देखील. पण ही जी नाळ आहे घोड्याची ती कुठल्या प्रकारची वापरावी, म्हणजे आपण ती खरेदी करावी का की आपल्याला जी रस्त्यावर सापडते ती वापरावी, ह्याविषयी अनेक शंका कुशंका लोकांच्या मनात असतात. अनेक जण बाजारातून खरेदी करून ती नाळ वापरत असतात. आता ह्याच विषयावर आपण बोलणार आहोत किंवा ह्याच विषयावरच्या तुमच्या मनातल्या शंका दूर करणार आहे आणि कदाचित तुम्ही काहीतरी चूक करत आहात हे सुद्धा ध्यानात ठेवा. याविषयी काही शंका प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये विचारा किंवा दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेजमार्फत संपर्क करून विचारणा करा. तिथे मी आनंदाने आपल्या शंकेचे निरसन करण्याचा प्रयत्न करेन. सर्वप्रथम आपण हे लक्षात घेऊया की घोड्याची नाळ जी वापरली जाते ती म्हणजे आपण दरवाजावर लावतो, पायाजवळ लावतो, म्हणजे दाराच्या पायाजवळ लावतो किंवा देवाऱ्यामध्येही काही जण ठेवतात. ही नाळ सर्रासपणे लोक बाजारातून खरेदी करून आणतात किंवा कुठे देवदर्शनाला गेले असतील तर तिथेही ती सहज उपलब्ध होते. तर आता आपण कुठली नाळ वापरावी तर हेच आपण बोलू. आता लक्षात घ्या, घोड्याची नाळ जी वापरली जाते ती सर्वप्रथम लक्षात घेणं आवश्यक आहे की ती म्हणजे त्याच्या पायापासून तुटून पडलेली नाळ हवी, म्हणजे वापरलेली नाळ असायला हवी. आपण बाजारातून खरेदी करून आणाल तर ती घोड्यांनी वापरलेली नसेल हेही ध्यानात ठेवा, कारण तसं ते स्पष्टच असतं, कारण घेतो तेव्हा ती संपूर्ण नवीन दिसत असते. काही जण लोखंडाची घेतात, काही तांब्याची घेतात, पितळ्याची घेतात, जी उपलब्ध असेल ती घेतात, कुठलाही धातू पाहत नाही त्याच्यामध्ये आणि सरस बाजारातून विकत घेतात आणि आपल्या घरामध्ये त्याचा उपयोग करतात. तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. घोड्याची सापडलेली नाळ हवी ज्याचा उपयोग आपण घरामध्ये करू शकतो. मला आजतागायत अशा 3 घोड्याच्या नाळी सापडलेल्या आहेत. मी जिथे राहतो तिथे घोड्यांचा वावर खूप आहे, त्यामुळे मला हे सहज शक्य झालं. पण शहरात हे सहज शक्य होत नाही, त्यामुळे लोक खरेदी करण्याकडे वळतात. तर लक्षात घ्या, घोड्याची नाळ जी वापरायची आहे घोड्याच्या पायापासून पडलेली हवी, त्याने वापरलेली हवी. आपल्याला रस्त्यावर पडलेली सापडते, आपल्यापैकी अनेकांना हे सापडलं देखील असेल, अनेक जण ती सापडलेली नाळ वापरत देखील असतील, तर हे बरोबर आहे. पण बाजारातून खरेदी करून नाळ वापरणं हे चुकीचं आहे, ह्याला काहीही अर्थ नाही. तुम्ही ज्या हेतूने, ज्या उद्देशाने ती खरेदी करत आहात त्याचा काहीही उपयोग होणार नाही, कारण ती नवीन आहे, वापरलेली नाही, कुठल्याही घोड्यांनी वापरलेली नाळ. आणि ती वापरलेली नाळ, आता हे सांगितल्यानंतर काहींना सुचेल की आपण घोड्यांच्या इथे जाऊ आणि तिथून त्यांना सांगू की पायातनं काढून द्या म्हणून, तर हेही करू नका. ती घोड्याच्या पायापासून स्वतःहून तुटून पडलेली नाळ हवी, तर त्याचा आपल्याला लाभ होईल. त्याचे जे लाभ सांगितलेले आहेत ते तुम्हाला अनुभवायला येतील, ते मी इथे सांगणारच नाहीये, आजच्या चर्चेचा तो विषय नाही. पण घोड्याची नाळ ही वापरलेली हवी, घोड्यानी वापरलेली हवी आणि ती त्याच्या पायापासून तुटून रस्त्यावर पडेल त्यावेळेला ती सापडली तर त्याचा खरा उपयोग तुम्हाला होईल, हे ध्यानात ठेवा. आशा करतो की ह्या विषयावरील तुमची शंका दूर झाली असेल आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अनेकांना ह्या विषयाची माहिती होईल, गैरसमज देखील दूर होतील. आणि हा व्हिडिओ पाहून जर आपण नवीनच या चॅनलवर येत असाल तरी चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, जेणेकरून मला असे व्हिडिओ आपल्यापर्यंत आणण्यासाठी नेहमीच प्रेरणा मिळत राहील. धन्यवाद.